आता उन्हाळा चालू झाला आहे, तर आम्ही बनवणार आहे उन्हाळ्यात काळा मसाला वर्षभर टिकणारा. त्यात आम्ही सगळ्या वस्तू वापरणार आहोत, मिरची, धने, कांदा, खोबरे आणि सगळं सगळं मिक्स करून मग तो काळा मसाला आम्ही वर्षभर टिकणार टिकवण्यासाठी तो बनवणार आहे. चला तर मग आपण रेसिपी पाहूया.
इथे घेतला आहे आम्ही आता हा एक किलो प्रमाणाचा खडा मसाला. हा सगळा एक किलो मसाला आहे. त्यामध्ये आहे तेजपान, हळद, मिरे, दालचिनी, हिंग, बडीशोप, खसखस असं सगळ्या वस्तू आहे त्यामध्ये. आणि आता आपण मसाल्याला सुरुवात करू. आता इथे एक कढाई घेतली आहे शेगडीवरती ठेवून, त्यात घातलं एक ओघळी तेल आणि त्या तेलामध्ये आपल्याला हळद म्हणजे अख्खा हळकुंड तो त्यामध्ये तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे कमी तेलामध्येच, म्हणजे चांगला तो कुटून घेतला आहे हळकुंड सगळा, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेत खलबत्त्यामध्ये, म्हणजे ते चांगलं परतता येईल आपल्याला. सगळा भाजून घ्यायचा आहे आणि त्याचा कलर सुटायला लागला की मग तो काढून घ्यायचा. अशा प्रकारे हा सगळा चांगला चांगला तळून घ्यायचा कमी तेलामध्ये. आणि तो काढून घेतला की त्याच तेलामध्ये त्या, त्या त्याच कढाईमध्ये पुन्हा थोडंसं तेल टाकून आपल्याला हिंग घालायचं आहे आणि सुंठ, हिंग आणि सुंठ तेही त्या तेलामध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. तो थोडासा फुलायला लागला की मग तो काढून घ्यायचा. छान असा त्याला कल कलर येतो आणि तो पण काढून घेतला आहे. आणि त्यात घातली आता बडीशोप, थोडासा फ्लेम कमी करून घेतली आहे शेगडीची आणि त्यावरती ही बडीशोप छान खरपूस अशी भाजून घ्यायची आहे, त्याचा कलर चेंज होईपर्यंत एकसारखी भाजायची, जेणेकरून तो कुठे करपणार नाही. ती छान भाजून झाली की मग ती काढून घ्यायची. छान सगळीकडून अशी चांगली एकसारखी भाजून घ्यायची आहे. एकाच ताटामध्ये सगळा मसाला काढून घेणार आहेत मी एक एक करून. आणि आता त्यामध्ये कमी एकदम फ्लेम करून त्यावरती खसखस घाल टाकून घेतली आहे आणि ती आपल्याला भाजून घ्यायची आहे. कमीच फ्लेम राहून द्यायची आहे आणि कमी फ्लेमवरतीच अख्खा खडा मसाला आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खूप असा जास्त भाजायचा नाही आहे, फक्त आपल्याला गरम करून घ्यायचा आहे हलका हलका.
त्यामध्ये घालून घेतली आहे जायफळ, ते ते दोन ते तीन तुकडे करून घेतले आहेत तीन जायफळांचे, म्हणजे मिक्स करण्यासाठी. आणि इकडे आता गॅसवरती ठेवली आहे एक मोठी कढाई आणि कढाईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलं आहे. त्यावरती आपल्याला कांदा भाजायचा आहे. तर कांदा आम्ही उन्हामध्ये चांगला वाळवून घेतलेला आहे. नवा कांदा आहे त्यामुळे तो पांढरा शुभ्र दिसतोय. तो बारीक बारीक कापून घेतला आणि दोन दिवस उन्हामध्ये चांगला वाळवून घेतला आहे. तो आपल्याला हलका हलका भाजून घ्यायचा आहे. आणि इकडे आपला मसाला पण भाजून झालाच आहे. हे बघा, तो आता मी काढून घेते आहे. मसाला आपला काढून घेतला की मग आपल्याला त्यावरती धने खोबरे भाजायचे आहे. आता हे धने जे आहेत ना, हे गावरान धने आहेत, आमचे घरच्याच कोथिंबिरीचे आम्ही बनवलेले आहेत. जे बारीक धने असतात ते गावरान असतात, ते पण छान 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 असे भाजून घ्यायचे त्याचा वास येईपर्यंत. आणि इकडे कांदा पण भाजलेला आहे मम्मींनी. तर आता त्या भाजणार आहे तिथे मिरच्या. तर मिरच्या भाजण्यासाठी कढई पुन्हा तापून घेतलेली आहे आणि आता इथे त्या थोडा थोडा करून मिरची भाजून घेणार आहे. हे बघा, इकडं आपला धने पण चांगले भाजून झालेत. ते आता मी एका ताटामध्ये काढून घेणार आहे थंड होण्यासाठी. इथे पुन्हा थोडंसं तेल घालून मम्मींनी मिरची घा मिरची भाजता आहे. ही बारीक सालाची मिरची आहे, बेडगी मिरची आहे, ती चांगली अशी भाजून घ्यायची.
लवंगी मिरची आणि
थोडी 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 करून सगळी मिरची आपण भाजून घेणार आहोत चांगला कलर येईपर्यंत. आणि नंतर मग थंड होण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत इकडे मी भाजून घेणार आहे खोबरे. तर खोबरे भाजण्यासाठी आपला गॅस कमीच पाहिजे. इथे मी शेगडी वापरते, मग शेगडीची फ्लेम एकदम शंभरवरतीच ठेवलेली आहे, कारण करपू नये आपला खोबरं, त्यामुळे थोडासा सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आणि नंतर काढून घ्यायचं एक एक करून. जास्तही काही भाजायचं नाही आहे त्याला. छान खरपूस भाजल्या भाजलेलं दिसलं की लगेच आपण काढून घेणार आहोत. हे बघा, छान कलर यायला सुरू झाला आहे आता. आता मी हे खोबरे सगळे काढून घेतले आणि इकडे आता मिरची थंड झाली आहे ती डब्यात भरून घेते आहे, कारण डब्यातच दळायला नेणार आहेत. आणि त्यामध्येच धने एकत्र करून घेऊ. मिरची, धने आणि मसाला सगळा एकाच एकाच डब्यामध्ये भरून घेतोय आम्ही.
चांगला मिक्स करून घेतला की मग डबा लावून दळायला ने नेणार आहेत. आणि दुसऱ्या कॅरी बॅगमध्ये इथे खोबरे आणि कांदा सेपरेट सेपरेट घेऊन जाणार आहेत, कारण एकत्र न करता सेपरेटच तिथं दळणार आहेत ते. त्यामुळं असे दोन पिशव्यांमध्ये दोन कॅरी बॅगमध्ये भरून घेतला आहे. हे बघा, एक किलो खोबरे आहे आणि एक किलो कांदा आहे. इथे मम्मी चालल्या आहेत मसाला दळायला. आणि मसा मसाला दळून आणला की तो थंड होण्यासाठी मोठ्या टपामध्ये इथे घेतला आहे. आणि खोबरे आणि कांदा नंतर टाकला आहे, त्यामुळे चांगलं ते हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा सगळ्या बाजूनी सगळा लागला पाहिजे, प्रत्येक असं कुठेही गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. वर्षभरासाठीचा हा काळा मसाला आपला तयार आहे.